बसत असतात का काय? लय अक्कल होती, फक्त एकाच गोष्टीने भांगार निघालं, नियत खराब झाली. बरोबर आहे ना? नाही तर त्याच्यासारखा माणूसच नव्हता, भजने बी नव्हता. आणि आताच्या रावणाकडे बघितल्यावर तो रावण जरा बरा वाटतो मला बी. जरा मी शेवट बोलन त्या रावणाविषयी बी, पण मला आता जाग यावी उद्या जरा अगोदर. बरोबर आहे का नाही? ए, लक्ष देऊन ऐका. लय लय माजातलंय आमच्या गावातलं बाबा एक जण, लय पैसा आला, 7-8 कोटी रुपये कमावलं आणि असं गर्व झाला जरा. आणि पैसा आला की गर्व होतोच. लय गर्व झाला बाबा, माजाटलंय, चार ड्रेस बदलतो दिवसाला, इतकं माजाटलंय. किती? सकाळी एक, दुपारी एक, संध्याकाळी एक, आणि झोपताना नाईट पॅन्ट, टी शर्ट. बरं, दिवसा हात लावाय सुद्धा बे वाटतं, कापतो का काय रे? म्हणजे इतके कडक कपडे. बरं, किती कडक कपडे घातले तरी मसन वाट्यात अय बसलेली मसन वाट्यात. तुम्ही ब्रह्मचारीत का काय? जरा बोला की, मसन वाट्यात जायचंच आहे ना. बरं, मसन वाट्यात गेल्या लोक म्हणतात का काय, हे 2000चं फला लिननचं लिननचं लिननचं, तसलं नसतं. हे पेटायचं आहे 60चं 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 60चं. हा हा हा. तिथे गेल्या कोणी एवढ्या महागातलं करत नाही, कारण ही गाबाळ दिसतंय का? ही जोवरी चरण गा तोवरी म्हणती माझा बांधोनिया देते यमाची हाती भूषणी घेती काढून. ए तीच दुसऱ्याच्या मैतीला असं मसन वाट्यात गेलं कोण चार ड्रेस बदलणार. आणि असं आमच्या पाहुण्याची माहीत होती म्हणून मी बी पुढे होतो. आणि नेमकं ते असं छाती काढून आलं. ए, मी म्हणलं छाती आत घे की रं. तो मला नाही घेणार. म्हणलं का नाही घेणार? मला 4 कोटीत. म्हणलं तुझ्या 4 कोटीचं कुठे ठिकाण लावतो? तुका म्हणे ज्याची संपदा एवढी सांगा ते गवडी गेली नाही. गप मार, छाती आत घे. तो मला नाही घेणार, नाही घेणार. मी म्हणलं फुगा फुटणार, आणि फुगा फुटणार म्हणूनच तो पुढे जाऊन त्याच्या पायाला हाडूक टोचला. आता मसन वाटत काय सोनं होई हाडकच ना, हाडूक टोचलं ना, हाडूक त्याला किती गोड बोलतोय बघा. ए एक दिन निकले थे सैर करने, मन में कई अरमान थे, चलते समय पैरों को चुभी हड्डी, हड्डी के ए बयान थे. अरे चलने वाले चल संभल कर, हम भी कभी इंसान थे, हम भी कभी इंसान थे. अरे भल्या माणसा विचार कर.